तर इथे मस्त गो गोबीमध्ये बटाटा टाकून भाजी बनवली आहे पत्ता गोबीची. ते लावला डाळचा कुकर.
घेत नऊ दाखव हे एवढंच नऊ पत्ताना हाताना आता
आज पण आमचा बच्चा स्कूलमध्ये गेला नाही. कुठं जाताच आहे?
मारी गोल.
ब्रश नाही केला.
तुझ्या तू ब्रश केला आरू, तू नाही केला तर निघ, आम्ही देत नाही तुला असं म्हणतात का ते?
बापरे यार, माझ्या बरोबरीचा झाला. सीधा उभा राहा रे.
तुझ्यापेक्षा उंच झाला.
आई आईपेक्षा वर गेलो मी तरी आई म्हणते तू इथपर्यंत आहे माझ्या.
त्याच्या दादीजवळ उभा राहिला, त्याची दादी याच्या कानाला कानावर येत असं येत, याच्या दादी का म्हणते तू माझ्या माझ्या एवढा माझ्या एवढा आला म्हणते कानावर.
तरी त्याची आधी म्हणते मी उंच आहे. बरोबर आहे.
त्याची दादी त्याच्या कानापर्यंत, त्याची दादी माझ्या कानापर्यंत आला.
ते दादी त्याला म्हणते माझ्या कानापर्यंत आला म्हणते तू.
हो
आई माझ्या कानापर्यंत.
हो ना, माझ्या समोरच म्हटलं त्या दिवशी, अरे हो रे अरे माझ्या कानापर्यंत आला तो.
म्हणजे दादान दिसूनही म्हणत नव्हती त्याची दादी.
हालाकी तो माझ्या माझ्या इथपर्यंत आला, माझा एवढंच कमी आहे.
आणि आणि आहे एवढा हसत होता आणि मी तिथे बसली होती त्याच्यापेक्षा तूही होती ना वाटतं ते त्याची दादी म्हणत होती हो रे हो रे आरू तू माझ्या एवढा हा.
का बरं कुठं इथं ना का इथंच तर दाखवलं होतं.
असं तर आमच्या सासूबाईचं काम आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असा. तर माझ्या चेहऱ्याकडे तुम्ही जरा अजिबातही लक्ष देऊ नका, कारण की खूप तेल लावलेलं आहे आणि फेसवॉश पण केलेलं नाही आहे, त्यामुळे माझा चेहरा असा दिसतोय. तर आता मी करते साफसफाई. सर्व किचनमधलं मी आवरून घेतलं आहे. आली आहे इथे. तर सर्वात आधी मी इथले जे भांडे तुम्हाला दिसत आहेत हे भांडे त्या पोतड्यामध्ये भरून ठेवते, कारण हे काढले होते आम्ही जेव्हा आमच्या इथे पाण्याची टंचाई झाली, तुम्ही बघितलेलंच. तर आता त्याची तर काही गरज नाही आहे, आम्ही ते भरून ठेवणार आम्ही पोत्यामध्ये. मी इथे भाताला तडका देत आहे. मग ही पण येणार माझ्या मदतीला. येणार की नाही ग? हम्म, गाणं म्हणायला नाही सांगितलंय तुला, विचारलं येणार की नाही. सर्वात आधी आपलं सुरक्षा कवच. आज तर अकरा वाजले, त्या दिवशी तर सर्व आवरलं होतं मी साडेनऊ वाजेपर्यंत. तर आता सुरू झाली आमच्या दसऱ्याची साफसफाई. तर सुरुवात मी माझ्या बेडरूमपासून केली होती. बेडरूम तर झालेली दोन दिवसापूर्वी. आता सुरुवात केली आहे मी या साईडची.
देऊ फेकून.
फेकू नको, खाली ठेवला
खाली कसं ठेवू आता?
असं काही हसण्यासारखीच बात कर. खाली कसं ठेवू? वा अरे वा, हे एवढे भांडी खाली घेऊन घे, मी पोत्यात भरून ठेवते, मग तुझं काही काम नाही.
बस ना, जाऊ दे ना.
बस आलाही नाही तर झालं आरूचं सुरू. गेल्या वेळेसही आर्यन जेव्हा घरी राहिला त्यावेळेस मी साफसफाई करत होती, त्यावेळेस मी त्याचं भरपूर काम काढलं होता. म्हणून आज आरू पळच काढत होता, तरी आम्ही दोघींनी त्याला जबरदस्तीने आणलं आणि काम करायला सुरुवात केली.
दवाखान्यात जायचं आहे असं.
नंबर लावायचा. माणूसही झोपला, मी बसली तरी ना मला काहीच लक्षातच नाही राहिलं.
कहाँ जा रे तू?
डॉक्टरकडे जायचंय ना, बोलावलं होतं ना दहाव्या दिवशी.
मग एवढ्या बिनधास्तपणे झोपलेली होती, समजलं नाही का तुला?
मला माहितीच नाही ना, मी विसरून गेली. मला तर आता लक्षात आलं भांडे घासता घासता.
वाह,
क्या दर्द है तेरी आवाज में छोरी.
क्या दर्द है तेरी आवाज में.
मग त्या पिशवीत काय आहे का?
तुझं भांड्याचं दुकान, भांड्याचं दुकान म्हणलं तर कमी.
हा, याच्यात बनवलं काहीतरी.
हे गेल्या वर्षी जे आम्ही भांडे जमा करून ठेवले, दिवाळीच्या वेळेस काढून ठेवले होते जर्मनचे, आम्ही दोघी अजूनही हे भांडे विकायला येतो आणि त्याच्याबद्दल सामान घेऊन येतो.
बाहेर ठेवून त्याच्यासमोर ते डोळ्यासमोर दिसलं, डोळ्यासमोर दिसलं.
एक वर्ष होत आला आता.
तुला काही कामच राहत नाही ते. ठेवून देतो म्हटलं. नाही नाही राहू दे ना वर, मी खूप काही काही बनवते.
खूप काही काही नाही बनवत, मी फेकून देते, हे ठेवते, याच्यात सॉस टाकते.
हा तेच म्हटलं, तू काही ना काही टाकत होती.
हे प्लेट आहे,
तूच मागे ठेवते ना.
हो, छोटं बाळ होईल ना त्याच्यासाठी ठेवते. पसारा पसारा पसारा. थोडंसं काम केलं, लागली भूक.
यात्रेत जात नाही तू आहे ना?
का तू नाही येत का
मी येते, माझा दवाखाना असला म्हणजे आता दुपारी जायचं काम पडलं का विचारते, नाही तर मग मी संध्याकाळी दवाखान्यात जाईल.
यार? चल ना, मार्केटमध्ये जायचं आहे ना.
चला.
अहो कसं छान दिसत आहे किचन, चकाक एकदम. सुंदरी दिख रही, सुंदरी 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 सुंदरी, तुझं नाव काय आहे?
शुंद्री चुंदरी चुंदरी
पूर्ण बारीक आणि बारीक खालचा पूर्ण पुसून घेतलाय आम्ही. म्हणजे काळे
गेले तरी तसंच.
अरे यार, आणणार बिल्या.
मम्मी, मी नाही आणू शकत.
ट्राय it नाही झालं तर मी स्कूटी घेऊन येते.
फोन घेऊन जा, ती जर आली
फोन तर फोन घेऊन जा, फोन पडला तर.
मम्मीचा. ओ my God, अरे एवढे बहाणे सांगतो ना भयंकरच.
आहे आहे.
हा
कधी कधी वाटते आम्हालाही थोडीफार कोणी मदत करावी. तुम्हाला कसं ऐकतं पाहिजे सर्व, मग आम्हाला नाही वाटत का कधी? तुटला बाई पदर माझा नव्हते भानात, आणि पुढचं गाणं येत नाही नाच बायानो.
हिमांशू सारखे पाच उल्लू बनवते ते पाच.
चल मग माझी मम्मी, तू पण चल माझ्यासोबत.
अरे बापरे, तुला फोन कर म्हटलं ना, तिथून जाणार आहे, जाणार आहे.
मी तुला सांगितलं ना,
घे बरं टेम्पो, याला ठोकूनच ना.
बापरे, कसा जाऊ? काय नाटक करतोय बाबा रे. अरे तुझ्या एवढा आमचा भाऊ होता ना,
सर्व निघितलं तर तुम्हाला शिकवतो हिमांशू एवढा.
आम्हाला पाठी घेऊन पाठीवर घेऊन आणायचा रे, आणि तू बघ. तर अशा रीती आम्ही इमोशनल अत्याचार करून आरूला शेवटी बिट्टूला घ्यायला पाठवलं म्हणजे पाठवलं. तर या किचनमधल्या सर्व भरण्या मी चुमड्यात भरून घेतल्या, कारण की हे साफ केल्याबरोबर मी इथेच लावून देईल, बाहेर न्यायची गरज नाही, म्हणजे जास्त वेळ माझा वाचणार. हा निघाला का नाही तुला फोन केला मी.
जाताय बाई आता.
घेऊन ये. गरम किती होत आहे?
म्हणून फॅन लावू दे म्हटलं.
फॅन लावून दे मी. खेळ खेळ, व्हेरी गुड, खेळ बेटा. आज जिकडे तिकडे घरात फक्त पसार आणि पसार आहे. काम अजूनही माझं सुरूच आहे. तिकडे जाऊ बेसिंग आणि समोरचा पोर्च धुवून घेत आहे. आता तर माझी ताकद संपली, मला भूक पण लागली. आता पडापडा. तर हे माझं छोटंसं किचन तुम्ही बघितलंच असेल आणि नेहमी जास्त तरी तुम्हाला किचनच दिसते. तर या किचनमधला इथला आम्ही केंट आहे ते काढून टाकलं आहे, कारण की काहीच कामाचं नाही, ते यूज नाही करत आहे आम्ही आणि काही नाही, त्याचा वापरही होत नाही, त्यामुळे त्याला काढून फेकलं आहे. बस बाकी जशाच्या तसंच ठेवून दिलं आहे. फक्त इथलं थोडंसं सामान आहे जे आम्ही काढून फेकलेलं आहे आणि तिथे भांडे ठेवून दिलेत. पहिला ही ट्रॉली इथे होती, तर इथली तिथे ठेवली, त्याच्यात फक्त आणि फक्त भांडे आहे आणि हे किराण्यासाठी ठेवलं आहे छोटंसं टोपलं. बाकी काही बदल केलेला नाही, फक्त ही भांडी जी एक्स्ट्राची होती ती पोत्यात भरली. आता ते जाणार तिकडे टॉयलेट बाथरूमवर सज्ज आहे तिथे. साफसफाई केल्यानंतर असं किती छान असं वाटते ना, एकदम विचित्रच वाटते. मी दरवेळी साफसफाई करते ना, असं एक प्रसन्न सारखं वाटते बघ. घर असो किंवा किचन असो, बेडरूम असो, कुठलीही गोष्ट स्वच्छ केली ना की एकदम तिथे प्रसन्न वाटतं. करमलं नाही, शेवटी आम्ही मम्मीच्या मदतीसाठी आलोच आणि मम्मीला एक काम लावून दिलं. बस बेटा, एवढी मदत करू नको. सर्व ओलं घेतलं मी, ड्राय करून घेते त्याला, सोड त्याला ड्राय करते ना मी. हे पूर्ण ओलं केलंस तू, मला परतचं काम करतेस. मदत करतो मदत करतो मदत कमी आणि डोकेदुखी जास्त. किचनमधलं पूर्ण काम माझं झालंय, त्यामुळे हॉलमध्ये नेलेले किचनमधले भांडे ते परत किचनमध्ये आणून दिले. आता हॉलची साफसफाई करायची आहे. अरे काय नाही काय नाही करत, सरका चला. हा मामा ठेव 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 व्यवस्थित, व्हेरी गुड, ठेव ना व्यवस्थित. हा आता मी आली तर ठेवत नाही.
तर इथे माझी साफसफाई झाली, त्यानंतर मी अंघोळ केली, जेवायला बसली. बिट्टूला पण जेवण भरवत होती, सोबत मीनू पण बसलेली जेवायला. बाय बाय.
पावसात घालू
पाऊस येतोय ना?
काय पाहिजेस का?
हो.
काय कॅप्स तिचं?
घालू का घालू.
घाल घाल. तिची कॅप सेलरची स्टोरी रीड करायची आहे तिला. बाय बेटा. अरे राहू दे, जेव्हा मोठा होशील तेव्हा कंटाळा येईल चालवायचा गाडी. कंटाळाच येतो. काही दोन दिवस झाले की मग आरूला आला कंटाळा. कुठल्याही बाबतीत तुझं तेच आहे रे. दोन मिनिटाला जरा काय अजून मशीन लावायची आहे, कपडे धुवायचे आहेत, जरा थोडासा दोन मिनिटाचा ब्रेक घेते ना मी आता, छोटासा. बसलेली होती मी, बसलेली, लसूण काढून घेतला. जाऊला म्हटलं जरा चहा ठेवा, तर इथे माझ्या जाऊने चहा ठेवला. तर विचार सुरू आहे आमचा बाहेर जायचा. सात वाजले, काय विचार ठरते काय माहिती. मी तर पूर्ण थकलेली आहे, माझी तर इच्छा नाही आहे.
माझ्या पप्पाला चहा पाजते, बिस्किट खाऊ घालते, दोन्ही मुलांना घेऊन जायला लावते.
वा रे वा, बापरे मिनू, कडू चहा झाला, कडू.
काय नाही, घशासाठी चांगला असतो.
हा हो, कडू टाक. एवढाही कडू नाही की घशाच्या खाली नाही जाता, एवढा कडू नाही चहा करायचा. कडू डक झालाय, गोड तरी टाक बेटा.
कडू चांगला असतो बी.
काय करत आहे अरू?
तिथे किडे किडे खाऊ घालते का?
काय करत आहे
शिरा.
म्हणजे किस खुशी में शिरा है, किस खुशी में शिरा है वो, किस खुशी में शिरा है हम आपसे पूछ रहे हैं.
शिरा रवायचा असते का?
नहीं,
किचन की सफाई की वजह से.
मैदे का होता है. म्हणजे किचनची सफाई केली म्हणून शिरा आहे का?
अच्छा दिख रहा है.
केळी टाकली ही केळी वयाने कोणता शिरा करत आहे? केळी शिरा. आजपर्यंत मी कधीही बनाना टाकून शिरा खाल्लेला नाही. आज माझी जाऊ मला पहिल्यांदा बनाना शिरा खाऊ घालणार आहे. बघू दे चकून.
काही चकू नको, शिऱ्यासारखा शिरा. ते चखा लागते का?
डायलॉग मारली मी काहीतरी आपली. फिक्का झाला ग.
फिक्काच
कोणता भात करणार आहेस?
करणार आहेस म्हणजे
हो, म्हणजे कोणता भात करणार आहेस?
तू जो करशील तो कर.
फायनली मग इथे ठरलं भात जाऊ बनवणार. इथे मी बिट्टूला जेवण भरवत आहे, त्यासोबतच फोडणीचा भात झाला, आम्ही जेवण केलं. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.